या निवडणुकामध्ये मतदार जागृती फार महत्वाची आहे. कारण काय होतंय, प्रत्येक निवडणुकीमध्ये 50% जवळपास फक्त मतदान होतं आणि मतदानाच्या दिवशी सुट्टी घेऊन कुठेतरी फिरायला जातात. मग आपल्याला आपल्या जरी आपलं मतदान असेल तरी आपण आपल्या घरात ज्यांचं मतदान आहे, मोठे भाऊ बहीण असतील, ज्यांचं वय 18 वर्ष वय आई वडील असतील, या सर्वांना आपण सांगू शकतो की मतदान, आपलं स्वतःचं मतदान किती महत्वाचं आहे. याच अनुषंगाने आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद माध्यमिक उपशिक्षणाधिकारी माननीय सीताराम पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, नोडल यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक शाळेमध्ये हा वोटर अवेअरनेस प्रोग्राम, मतदार जनजागृती प्रोग्राम आपण राबवतोय. संपूर्ण शाळांमध्ये आपण ते राबवतोय. आपण काही पत्रकं वगैरे छापणार आहोत आणि ते पत्रकं तुम्हाला वाटले जातील. आपण आपल्या शाळेमार्फत ही जनजागृती करत आहोत. माननीय सीताराम पवार साहेब हे आपल्या शाळेवर येऊन गेले आणि त्यांनी तशी माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे ते उपक्रम राबवत आहेत आणि एक दिवस ते तुमच्या भेटीसाठी सुद्धा येणार आहेत. म्हणून आपण आज घरी गेल्यानंतर आपल्या आई वडिलांना सांगा, ज्यांचं आपल्या घरातील ज्यांचं मतदान आहे ते, आमचं तर आहेच, परंतु तुम्ही पण सांगा, जागृत करा की मतदान किती महत्वाचं आहे. मतदान बूथवर जाणं एक तासासाठी तो आपल्या हक्क आहे. एक तास वेळ लागतो, गर्दी जास्त असली थोडं जास्त वेळ लागतो, परंतु मतदान हा हक्क आपण बजावलाच पाहिजे. म्हणून याविषयी आपण आपल्या आईवडिलांना सुद्धा माहिती द्यावी. त्याप्रमाणे आपण आपल्या शाळेमार्फत एक छोटंसं पत्र देणार आहोत आणि ते पत्र तुमच्या मार्फत तुमच्या आईवडिलांना, तुमच्या घरातील ज्येष्ठांना दिलं जाईल की मतदान किती महत्त्वाचं आहे.